महाडमध्ये दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा. आमदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळाकडून गोविंदा पथकांना लाखोंची बक्षिसं. महाडमध्ये जास्त थर लावण्यात रोहा माणगावमधील गोविंदा पथकांचे वर्चस्व. ज्ञानदेव पवार मित्रमंडळ माणगाव गोविंदा पथकानं 8 थर लावून घेतले 75,000 बक्षीस. संपूर्ण राज्यात आज दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. महाड शहरासह तालुक्यातही पारंपरिक व सार्वजनिक दहीहंडी उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. आमदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवाचे विशेष आकर्षण ठरले. या ठिकाणी महाड तालुक्यासह रायगड व रत्नागिरी जिल्ह्यातील 50हून अधिक गोविंदा पथकांनी हजेरी लावून आपले मानवी मनोरे रचून महाडकरांची वाहवा मिळवली. आमदार भरतशेठ गोगावले आणि युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवात 5हून अधिक मानवी मनोरे रचणाऱ्या गोविंदा पथकांना लाखोंच्या बक्षिसांचं वाटप करण्यात आले. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी रोहा तालुक्यातून आलेल्या गोविंदा पथकाने उंच थर लावून आपले वर्चस्व कायम ठेवले. मात्र गतवर्षी 8 थर लावणाऱ्या देवकाने येथील गोविंदा पथकाला यावर्षी थर लावण्यात यश आलं नाही. मात्र माणगावमधील ज्ञानदेव पवार मित्रमंडळाने 8 थर लावून 75,000चं बक्षीस पटकावले. दरवर्षी आमदार भरतशेठ गोगावले मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या गोविंदा पथकांची वाढती संख्या लक्षात घेऊन यावर्षी महाड तालुक्यातील गोविंदा पथक आणि महाड तालुक्यात बाहेरून येणारे गोविंदा पथक अशा 2 दहीहंड्या बांधण्यात आल्या होत्या. या ठिकाणी आमदार भरतशेठ गोगावले, विकास शेठ गोगावले, विजय सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, भाजपचे नेते बिपिन महामुनकर, नितीन पावले, बंधू तरडे आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटच्या थरावर जाऊन सलामी देणाऱ्या छोट्या गोविंदांचे विशेष कौतुक यावेळी आमदार गोगावले यांनी आपला नातू प्रणील कदम यांच्या हस्ते रोख पारितोषिक देऊन केले. तर महाडमधील छोट्या गोविंदा पथकानं 5 थर लावल्याने त्यात सहभागी असणाऱ्या प्रत्येक छोट्या गोविंदाला रोख बक्षीस देऊन त्याचे कौतुक केले. त्यामुळे सहभागी गोविंदा पथकाकडून गोहत्या थांबवा, बहिणीचं संरक्षण करा असे फलक लावून सर्वांचे लक्ष वेधले होते. या ठिकाणच्या मानवी मनोऱ्याचा थरार पाहण्यासाठी महाडकरांनी प्रचंड गर्दी केली होती. महाड शहरात छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनंही चेतन उतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दहीहंडी उत्सवाचं आयोजन केले होते. या ठिकाणीही गोविंदा पथकांनी मानवी मनोरे रचून बक्षिसं मिळवली. याखेरीज महाड शहरात प्रत्येक आळीमध्ये पारंपरिक पद्धतीने खालू बाजाच्या तालावर नाचत दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. तालुक्यातील गावागावामधून खालू बाजाच्या तालावर नाचत पारंपरिक हंड्या फोडण्यात आला.
आलेल्या सर्व <clears throat> Govinda पथकांचं महिला आणि पुरुष यांचं स्वागत करतो. आता 2 तासामध्ये जवळजवळ 40 पुरुष आणि 8 महिला पथकं आलेले आहेत आणि अजून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत किती येतील ते सांगू शकत नाही आहे, परंतु मला असं वाटतं आहे की कमीत कमी 100 पथकं येतील असं मला वाटतं आहे. त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. माझ्या मंडळाच्या सर्व सहकारी सहकारी मित्रमंडळी, आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आलेले सर्व गोविंद पथक आणि सर्व जे काय पाहायला आलेले सर्व रसिक प्रेक्षक मंडळी यांना माझा जय महाराष्ट्र.